ख्रिसमस म्हणजे नाताळ सणाच्या आदली रात्र होती ती. सगळं कसं अगदी शांत शांत झालं होतं. एवढंच काय, उंदीर मामाची चूचूही ऐकू येत नव्हती की रातकिड्यांचा किर्र असा आवाजही येत नव्हता. ख्रिसमससाठी सगळ्यांनी मिळून घर किती छान सजवलं होतं. दरवर्षीप्रमाणे यावेळी पण सांताक्लॉज रात्री गुपचूप येईल आणि छानशी भेटवस्तू देईल असं त्यांना वाटत होतं. म्हणून घरातल्या धुराड्याजवळ सगळ्यांनी रंगीबेरंगी मोजे अडकवले होते. मुलंबाळं त्यांच्या उबदार पांघरुणात गोड गोड स्वप्न बघत गुडूप झोपी गेली होती. आई बाबा पण सगळी आवरावर करून आता झोपण्याच्याच तयारीत होते की तेवढ्यात बाहेरून कसला तरी आवाज आला. नक्की काय गोंधळ झाला आहे हे पाहण्यासाठी सगळे धावत पळत खिडकीपाशी गेले. बाहेर सगळीकडे छान बर्फ पडलं होतं. चांदोबाच्या प्रकाशात किती छान चमकत होतं ते. तेवढ्यात आकाशात दिसली एक छोटीशी गाडी आणि तिला ओढणारे 8 छोटे छोटे रेनडियर. ती गाडी कोण चालवत होतं माहितीये? एक गोड गोड म्हातारासा आजोबा. त्याच्याकडे बघून लगेच कळलं की हाच आहे आपला लाडका सांताक्लॉज. भेटवस्तूने भरलेली गाडी चालवताना सांताक्लॉज उत्साहाने त्याच्या रेनडियरना सांगत होता, चला चला लवकर धावा, आज रात्री आपल्याला खूप काम आहे बरं का, चला भराभर. सांताक्लॉजची गाडी घराघरांच्या छपरांवरून नुसती पटापट पळत होती. अचानक आमच्याच घराच्या छतावर टॉक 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 असा खुरांचा आवाज आला. मागे वळून बघणार तोच धुराड्यातून छान उबदार कपडे घातलेला सांताक्लॉजच झुपकन खाली आला की. किती गोड दिसत होता सांताक्लॉज आजोबा. लहान बाळांसारखे चमकणारे डोळे, गुबू गुबू गुलाबी गाल आणि त्या गालावर गोड खळ्या, चेरीसारखं नाक आणि चेहऱ्यावर थोडंसं खट्याळ, थोडं निरागस असं हसू. त्याची ती लांबलचक दाढी तर अगदी बर्फासारखी शुभ्र होती आणि खदाखदा हसल्यावर त्याचा गोल गोल पोटोबा अगदी जेलीसारखा हलत होता. ठेंगणासा, गुबगुबीत, हसतमुख असा तो आजोबा किती गमतीदार वाटत होता. धुराड्यातून खाली उतरल्यावर मात्र त्याने अजिबात वेळ घालवला नाही. धुराड्याजवळ अडकवलेल्या मोज्यांमध्ये पटापट भेटवस्तू ठेवल्या. काम छान झालंय हे बघून तो गोड हसला आणि आल्या वाटे धुराड्यातून तो झुपकन पुन्हा छतावर गेलाही. ख्रिसमसच्या या आदल्या रात्री अजून खूप घरांमध्ये भेटवस्तू द्यायला जायचं होतं ना त्याला. वेळ दौडून चालणार नव्हतं. रेनडियरच्या गाडीमध्ये बसून तो झुम दिशी निघाला पुढच्या घरांकडे जायला. जाताना आनंदाने म्हणाला, नाताळच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा आणि शुभरात्री. Happy Christmas to all and to all a good night.